ध्यानावस्थेत गेल्यानंतर किंवा ध्यानधारणा किंवा ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, तर मेडिटेशन हे केल्यानंतर नेमकं काय होतं, त्याचे काही उपयोग होतात का, किंवा त्याच्यामुळे काही वेगळं काही घडतं का, आपल्याला शांतता मिळते का? मुळात असं आहे की आपल्याला शांतता मिळावी किंवा आपल्याला अ, बरं वाटावं म्हणून आपण मेडिटेशन करत असतो. आणि आजचा डोकं थंड ठेवण्यासाठीचा हा एक परवलीचा शब्द झालेला आहे. ध्यानधारणा हा एक स्वसंमोहनाचा प्रकार आहे. म्हणजे संमोहन हे जे केलं जातं, बऱ्याच वेळा स्टेजवरून केलं जातं, तर त्यामध्ये इतरांना संमोहित केलं जातं, पण या ठिकाणी स्वतःला संमोहित करणं ही गोष्ट ध्यानधारणेतनं चाललेली असते. म्हणजे तो एक स्वसंमोहनाचाच एक प्रकार आहे. मेडिटेशनमुळे अलीकडे असं सांगितलं जातं की bloodpressure जे आहे ते कमी होतं, हार्ट अटॅक येत नाही, मधुमेह होत नाही किंवा मधुमेह बरा होतो किंवा मधुमेह कमी होतो, संधिवात दूर होतो. असं अनेक रोग बरे करणाऱ्या संस्था आणि काही व्यक्ती या तुम्हाला नेटवर सापडतील. वास्तवात ध्यानाने असे रोग बरे करणारे जे दावे आहेत ते दावे हे अवैज्ञानिक आहेत, त्यांना कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. अ, ध्यानधारणा ही एखादा रोग बरे करते म्हणून जर कोणी करत असेल तर ते अवैज्ञानिक समजून आपण पुढे जाऊया. खरं तर ध्यानधारणेमध्ये एवढी ताकद आहे का? ध्यानाचे परिणाम आणि दुष्परिणाम काय होतात याच्यासाठी युरोपमध्ये अनेक संशोधकांनी त्याच्यावर संशोधन केलेलं आहे. ध्यानाचे दुष्परिणाम काय होतात याच्यासाठी सुद्धा त्यांनी काही संशोधनं केलेली आहेत आणि त्यातनं काही धक्कादायक निष्कर्ष सुद्धा सापडलेले आहेत. जेव्हा ध्यानधारणा ही केली जाते तेव्हा त्यावेळी एखादा मंत्र, एखादा तांत्रिक उच्चार किंवा एखादी कुठली तरी आपण स्वतःच निवडलेली अशी शब्द आपण बडबडत राहतो आणि त्यानंतर आपण अर्धनिद्रित अवस्थेमध्ये जातो. जे स्वसंमोहनामध्ये घडतं तेच याच्यामध्ये घडतं. अर्धनिद्रित अवस्थेमध्ये आपण जातो, त्याला आपण ध्यानात समाधी वगैरे असं म्हणतो. इंग्रजीमध्ये याला ट्रान्स असं म्हटलं जातं. समाधी जी आहे ती समाधीची अवस्था ही अर्धनिद्रित अवस्था किंवा ट्रान्सची अवस्था असते, दुसरं काहीही नसते, हे आपण इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात यावेळी घडतं काय नेमकं, तर परिसराचं भान लोपून ध्यानामध्ये व्यक्ती अर्धनिद्रित अवस्थेमध्ये जाते आणि त्यानंतर ती दीर्घ आणि सखोल अवस्थेमध्ये जाऊन जगाचं अस्तित्व काही काळ ती विसरते. ही जी विस्मृतीची जी अवस्था आहे ती ध्यानकर्त्यास खूपच वेगळी वाटते आणि त्यामुळं रोजच्या कटकटी नाही, त्रास नाही, भंडावणाऱ्या गोष्टी नाहीत, अशा वेळी ज्या आपल्याला जाणवत नाहीत, त्यामुळं आपल्याला त्याच्यातून एक आनंदाची अनुभूती मिळते आणि खूप ताजंतवानं किंवा फ्रेश वाटू लागतं.
हा अनुभव सर्वांनाच येतो असं नाहीये, कारण ध्यानावस्थेमध्ये मेंदूत विविध बदल घडतात आणि प्रत्येकाचा मेंदू या ध्याना ध्यानावस्थेमध्ये किंवा ध्यानाला प्रतिसाद देतोच असं नाही. त्यामुळे कित्येक जण ध्यानावस्थेत गेल्यानंतर त्यांना सुरुवातीलाच काहीही वाटत नाही, पण जे मात्र तीव्रतेने सूचना स्वीकारतात त्यांच्यामध्ये मात्र ध्यानावस्था निर्माण होते. ही स्वयंसूचना आपण स्वतःच घेतलेली असल्यामुळे आपण ध्यानावस्थेत जातो आणि त्यावेळी मेंदूत बदल घडतात. हे मेंदूतील जे बदल घडतात हे बदल अमेरिकेतील स्टेट युनिव्हर्सिटीमधील बी के बागची व एस वेंगर या मनोवैज्ञानिकांनी साधारणपणे तीस वर्षापूर्वी घेतलेला आहे. ते भारतामध्ये आले होते आणि भारतातील हिमालयात गुहेत राहणाऱ्या काही भारतीय योग्यांची त्यांनी तपासणी केली. जेव्हा ते योगावस्थेत म्हणजे ध्यानावस्थेत गेले तेव्हा मेंदूत घडणाऱ्या जैवरासायनिक विद्युत बदलांचा आलेख किंवा ज्याला आपण इंग्रजीमध्ये इलेक्ट्रोएन्सेफेलोग्राम किंवा ईईजी म्हणतो तो त्यांनी काढला. या ध्यानस्थ अवस्थेमध्ये जेव्हा हा ईईजी तपासला तेव्हा त्यांच्या मेंदूतले बदल टिपण्यात आले. त्यांना काय दिसून आलं या ईईजी मध्ये किंवा या आलेखामध्ये? मेंदू पेशीतील जैवरासायनिक प्रक्रिया ज्या घडतात किंवा विविध ज्या रसायनांची अदलाबदल होते त्याच्यातनं ज्या काही घडामोडी घडतात त्या सगळ्या त्याच्यातून आपल्याला कळत असतात. आणि त्याच्यामध्ये ज्या मेंदूतून लहरी निर्माण होतात ज्यांना अल्फा, बीटा, थीटा असं म्हटलं जातं, या लहरी सुद्धा आपल्याला काही बरंच सांगून जातात. या लहरींमध्ये अल्फा लहरी या फार महत्वाच्या समजायला पाहिजेत, कारण या अल्फा लहरींचा संबंध ध्यानधारणेशी जोडला जातो. अल्फा लहरींचा किंवा प्रवाहांची गती ही आठ ते बारा हर्ट्ज प्रति सेकंद असते. डोळे मिटल्यावर किंवा तीव्र झोपेमध्ये म्हणजे अगदी गाढ झोपेमध्ये असताना या लहरी खूप जास्त होतात, वाढतात. म्हणजे डोळे उघडल्यानंतर या लहरी नाहीशा होतात किंवा जागृत अवस्थेमध्ये त्या जाऊन तिथे दुसरे प्रवाह अवतरतात, म्हणजे बीटा, थीटा हे दुसरे प्रवाह अवतरतात. बागची आणि वेंगर या दोघांना असं आढळून आलं की ध्यानस्थांमध्ये अल्फा प्रवाह दिसून आलेले आहेत. असाच प्रयोग अकिरा कासामात्सू व टोमो हिराई यांनी झेन नावाचा ध्यान प्रकार करणारे जे बौद्ध आचार्य होते तर त्यांच्यावर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांवर केला होता. ध्यानामुळे अल्फा प्रवाहांची भीती, अल्फा प्रवाहांची वृद्धी होते किंवा वाढ होते असा विचार जेव्हा पुढे आला तेव्हा त्याचा आधार घेऊन अल्फा बायोफीडबॅक नावाचे मन शांत करणारे व बुद्धिमत्ता वाढवणारे तंत्र जो कामिया नावाच्या एकाने आणले होते. हे तंत्र वैज्ञानिक निकषांवर फारसं टिकले नाही. खरे तर नुसते डोळे मिटले तरी अल्फा प्रवाह दिसू लागतात. तेथे ध्यानधारणेत तर दीर्घकाळ डोळे मिटलेले असल्याने अल्फा प्रवाह दिसणं साहजिकच आहे. ब्रिटिश कोलंबियामध्ये सायमन फ्रेझर युनिव्हर्सिटीमधील सायकोलॉजी विभागाचे म्हणजे मानसविज्ञान विभागाचे बॅरी बॅरस्टेन यांनी एक मजेदार प्रयोग केला होता. बॅरी बॅरस्टेन हे नेहमीच अशा ध्यानावस्थेमध्ये असलेल्या गोष्टींवर प्रयोग करतात. संमोहनावस्थेतील संमोहकांना डोळे उघडण्यास सांगितले तेव्हा त्यांच्यातही ईईजी मध्ये डोळे बंद केल्यावर येणारे अल्फा प्रवाह आले. आता ते बंद केल्यावर सुद्धा कसे आले? तर त्याचं कारण असं आहे की काही प्राथमिक अवस्थेतील ज्यांना प्रायमेट्स म्हणतो त्या प्राण्यांमध्ये सुद्धा असे प्रवाह दिसून आलेले आहेत. काही मानसिक विकारग्रस्त मुलांमध्ये म्हणजे एडीएचडी किंवा मराठीमध्ये ज्याला अतिकडमडेपणा हा रोग म्हणतो, या अतिकडमडेपणा या रोगांमध्ये सुद्धा अल्फा प्रवाह जास्त प्रमाणात आढळून आलेले आहेत. अल्फा प्रवाह म्हणजे शांत मेंदू आणि तो नसणे म्हणजे अशांत मेंदू असं म्हणणं हे बरोबर नाही, अवैज्ञानिक आहे. कारण काही वेळा अँझायटी न्यूरोसिस किंवा चिंता विकृतीच्या रुग्णांमध्ये सुद्धा अल्फा प्रवाह हे भरपूर दिसून आलेले आहेत. बॅरी बेर्स्टेननी उलटाही एक प्रयोग केला होता. अल्फा प्रवाह नाहीशा करण्याच्या सूचना देत ध्यानस्थानवर प्रयोग करताना अशा सर्वांना ध्यानधारणेचा अनुभव आला. म्हणजे अल्फा फीडबॅक ट्रेनिंग नावाच्या या एका प्रयोगात ओर्ने नावाच्या एक संशोधकांनी पार्के पास्केविट्स नावाच्या एका मानसतज्ञाबरोबर अल्फा प्रवाह व ध्यानधारणा यांचा संबंध घेण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यांना असं आढळून आलं की ध्यानकर्त्यांपैकी निम्म्यांना त्यांनी शांत व निवांत होण्याच्या सूचना दिल्यावर व उरलेल्या निम्म्यांना जर अल्फा प्रवाह निर्माण झाले नाहीत तर इलेक्ट्रिक शॉक देऊ अशा धमक्या दिल्यावर दोघांचेही अल्फा प्रवाह समान आले. आता अल्फा प्रवाह आणि ध्यानधारणा यांचा थेट संबंध असल्याच्या दावावर हे सारे निष्कर्ष आघात करतात. अमेरिकेत असलेल्या महर्षी महेश योगी युनिव्हर्सिटी नावाची एक युनिव्हर्सिटी आहे, तेथे भावातीत ध्यान किंवा ट्रान्सेंडेंटल मेडिटेशन नावाचा ध्यान प्रकार चालतो. तेथील डेव्हिड आर्म जॉन्सन व त्यांच्या सहकाऱ्यांनी ध्यानावेळी त्वचेच्या संवेदनात होणारे बदल, ऑक्सिजनचे शरीरातील प्रमाण, मेंदूतील विद्युत प्रवाह इत्यादींची मोजणी केली व काही निष्कर्ष काढले. पैकी मेंदूतील उजव्या व डाव्या अर्धुकातील प्रवाह एकजीव होतात व ध्यानावस्था प्राप्त होते असा त्यांचा दावा होता. त्याला कोहिरन्स किंवा मराठीमध्ये संसक्ती असे म्हटले जाते. वास्तवात असा कोहिरन्स म्हणजे काय प्रकार होता? अशी कोहिरन्सची परिस्थिती अनेक स्थितीमध्ये आढळते असे लंडन येथील मॉडस्ली हॉस्पिटलातील न्यूरोसायकियाट्रिस्ट डॉक्टर पीटर फेनविक यांनी दाखवून दिलंय. त्यांनी असं दाखवून दिलंय की फेफरे किंवा एपिलेप्सी किंवा ज्याला आपण झटके म्हणतो, तर अशा झटके रोगात, कोमामध्ये आणि मृत्यू येत असताना अशा अनेक परिस्थितीमध्ये ही अशी संसक्ती किंवा कोहिरन्स आढळतो. भावातीत ध्यानाचे महर्षी महेश योगींकडून असे अनेक दावे केले गेले होते. उदाहरणार्थ, ज्या ठिकाणी भावातीत ध्यान केले जाते तेथे शांतता असते व गुन्हे होत नाहीत. भावातीत ध्यान चालणाऱ्या या विद्यापीठाच्या फेअरफील्ड व आयोवा नावाचा जो प्रांत आहे अशा प्रांतातच असे गुन्हे भरपूर झाल्याचे आढळलेले आहेत.
ध्यानावस्थेत अल्फा प्रवाह वाढतात म्हणून काळजी ताण कमी होतो, याला कोणताही वैज्ञानिक ठोस आधार नाही. मानसिक समस्यांच्या मुळाशी अनेक कारणे असतात, ती वेगवेगळी असतात, परिस्थितीमध्ये असतात, मेंदूतील काही रोगांमध्ये असतात, तर त्या दुरुस्त करणं गरजेचं असतं. एखादी व्यक्ती बेकार झाली तर अचानक उद्भवलेली ती समस्या असते, त्यातून त्यांची मनस्थिती बिघडते आणि घरात अशांतता निर्माण होते. त्यांची मनस्थिती ठीक होण्यास कोणता उपाय हवा? ध्यानाने अस्वस्थ अस्थिर मानसिकता ध्यानावेळी नाहीशी होईल. ध्यानातून बाहेर आल्यावर दैनंदिन जीवनातील समस्या जैसे ते राहतील. दुसरा दावा असा केला जातो की ध्यानाने समस्या सुटण्यास मानसिक बळ प्राप्त होते. पण तुम्ही जर थोडासा विचार केला तर असे आढळेल की जेव्हा ध्यान करतो आपण त्यावेळी ध्यानावरच लक्ष केंद्रित केलेलं असतं आणि त्यामुळे जेव्हा त्यावेळेपुरतंच फक्त एक मन केंद्रित झाल्याचा अनुभव आलेला असतो, पण आपल्या समस्या मात्र सुटल्या गेलेल्या नसतात, त्या जैसे ते राहिलेल्या असतात. म्हणून त्यांना समुपदेशनाची गरज असते. जेव्हा गुंतागुंतीची आणि दीर्घकाळाची कारणं असतात तेव्हा समुपदेशन हे करणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी परिस्थितीवर मात कशी करायची हे पण आपण शिकणं गरजेचं आहे. ध्यानाने हे सगळं आपल्याला साधता येतं असं नाही. ताण किंवा स्ट्रेस आपण ज्याला म्हणतो तो ध्यानाने कमी होतो का, याच्याविषयी सुद्धा कॅन्सस विद्यापीठातील डेव्हिड होल्म्सनी संशोधन केलेलं होतं. त्यांना असं आढळलं की ध्यान करणारा आणि निव्वळ आराम करणाऱ्या या दोहो दोघांची सुद्धा कॉन्शियस किंवा जाणीव अवस्था ही समान आहे. ताण कमी करण्याचे ध्यानाचे महत्व हे उगाचच वाढवून ठेवण्यात आलेले आहे. जेव्हा अकारण किंवा परिस्थितीतून ताण निर्माण होत असतो तेव्हा ध्यानाने शांतता निर्माण केल्यानंतर तो ताण तात्पुरता कमी होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण अशा अवस्थेमध्ये जातो तेव्हा त्याचा वर्तन विकासासाठी किंवा वर्तन बदलासाठी फायदा होतो असं आढळलेलं नाही. डब्लिन येथील क्लिनिकल सायकोलॉजिस्ट मायकेल डेलमोंटे यांनी अशा चाचण्या केलेल्या आहेत आणि त्या ध्यानावस्थेतल्या लोकांना देऊन त्या चाचण्यांचं मूल्यांकन केलेलं आहे. तेव्हा नंतर त्यांच्यामध्ये बदल स्वभावामध्ये काही घडलेला आहे का हेही तपासलेलं आहे. त्यांना असं आढळलेलं आहे की आत्मकेंद्रितना केंद्रितपणा हा त्यांच्यामध्ये उलट जास्त वाढलेला आहे. एखाद्या विषयात भान हरवून पूर्ण बुडून जाणं हा प्रकार ध्यानस्थात आढळतो. त्यामुळे सायकोसिस किंवा मनोविकृती व विषाद विकृती किंवा डिप्रेशन आपण ज्याला म्हणतो किंवा निराशा म्हणतो आपण, त्या गोष्टीमध्ये ध्यानाचा कुठलाही परिणाम आढळलेला नाही. या रुग्णांना ध्यानामुळे उलट झालेलं आहे की ध्यानामुळे दुष्परिणामांना तोंड द्यावं लागलेलं आहे. तेव्हा हे सगळे जर संशोधन आपण पाहिलं तर ध्यानाभोवती उगाचच गूढतेचं वलय निर्माण केलेलं आहे. त्याला उगाचच धार्मिक आशय जोडलेला आहे आणि ध्यान अवस्था केल्यामुळे आपण धार्मिक किंवा खूप काही चांगले वागणारे नैतिक होऊ असं काहीतरी एक चक्र निर्माण करण्यात आलेलं आहे. मुळात हे सर्व दावे निराधार आहेत, चुकीचेच आहेत. त्यामुळे कुठलेही मानसिक वा शारीरिक रोग हे ध्यानामुळे बरे होतात असे दावे केले गेले असतील तर ते निश्चितपणे अवैज्ञानिक आहेत हे सम, सम, समजायला हरकत नाही. वैज्ञानिक तज्ञांच्या शिवाय आपण स्वसंमोहन करायचं नसतं, तसंच आपण ध्यानावस्थेमध्ये पण जायचं नसतं. पण अलीकडे कोणीही उठतं आणि ध्यानावस्थेमध्ये जातं किंवा ध्यानधारणा शिकवतं, या दोन्ही गोष्टी अत्यंत घातक आहेत, चुकीच्या आहेत आणि त्यामुळे आपल्या diabetes किंवा हायपरटेन्शन किंवा इतर रोग बरे होतील अशा भ्रमांमध्ये कोणी राहू नये एवढंच मला वाटतं. आणि अशा वेळी जर पंतप्रधान ध्यानावस्थेचा बोलबाला करत असतील तर या देशामध्ये अशा अवैज्ञानिक गोष्टींना ऊत आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.